हॅलो, मी कल्पना.
हॅलो, मी मोनिका.
हां, तर आज आपण पुन्हा भेटतोय आणि आता काय करणार आहोत आज? अहो, रोज काय म्हणजे असं ना, रोजचं शेड्यूल तर तेच असतं.
हं,
उठा, चपाती बनवा, जेवण बनवा, नाश्ता बनवा, जेवण बनवा, भाजी काय करायची वगैरे वगैरे वगैरे.
चपाती जेवण बनवा.
तर मग बघूया आपण आज काय करूया बरं. आज काय?
अहो माझे
हो हो हो, अगं ही बघ, तू म्हटलीस की क्रीम संपली.
हां.
ही बघ, ही ना ॲलोवेरा आहे.
हां.
हो आहे आता आपल्याकडे.
हां.
तर मग ॲलोवेरा आहे ना, मी आधीच टाकून ठेवली.
हो. हां.
तर ठीक आहे. हे बघ, ही ॲलोवेरा आहे ना, ती टाकली.
हो.
आता ना ह्याच्यामध्ये आपण काय करूया, ॲलोवेरा तर टाकले, आता आपण ना थोडं गुलाब पाणी टाकूया.
हो.
ॲलोवेरा जेल घ्यायची आणि ना त्यामध्ये हे गुलाब पाणी एक चमचा टाकूया.
हो.
ओके.
अच्छा.
हां, हे पिल्लू बघ आपलं काय करते ते. हे पिल्लू.
युक्ता.
आणि मग ना ही व्हिटॅमिन ई कॅप्सूल पण मिळते बाजारामध्ये, पण मग आपल्याला पार्लरमध्ये लागतेच ना, तर म्हणून मग मी व्हिटॅमिन ई घेतले.
हो हो. हो.
ती व्हिटॅमिन ई आता मी असं कॅप्सूलमध्ये ड्रॉप ड्रॉप असतं ना ते, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 घेतले.
हो.
ओके.
ओके.
आणि ना त्या दिवशी नाही का तो मुलगा आलेला पार्लरमध्ये, तो म्हणत होता घाणीमधून म्हणजे ते प्युअर ऑइल काढतात ना, तर त्या सगळ्या सगळ्या ह्याचं ऑइल काढतात, कोकोनट, काय ते सनफ्लॉवर आणि हे बदामाचं तेल, नीम तेल.
हो. हां. सनफ्लॉवर, बदामाचं. हो. हां.
तर मी त्याच्याकडून ना आपल्याला लागतंच ना बदाम ऑइल, म्हणून मग हे बदाम ऑइल घेतलं.
हो हो.
तर आपण हे 2 ड्रॉप बदाम ऑइल घेऊया.
अच्छा. बदाम ऑइल घेऊया.
हां, आणि हे कोकोनट ऑइल आपलं पॅराशूटचं.
ओके.
तर घरात, हां, घरात सगळं साहित्य होतंच आपलं, तर मग म्हटलं चला मग कशाला ना हे कोकोनट ऑइल घेतलं.
खोबरं तेल. हो. हो.
ओके, कोकोनट ऑइल घेतल्यानंतर आता ना हे ग्लिसरीन आहे, ग्लिसरीन ग्लिसरीन टाकूया.
येस. हां. हां. ओके.
तर काय होतं माहिती आहे का की हे सगळं बघा, व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन ईने काय होतं आपले रिंकल्स, आणि मग ही ना क्रीम हे सगळं आहे ना जेल असतं, पण मग ना हे मिक्सिंग केलं की ना हे असं क्रीममध्ये त्याचं रूपांतर होतं.
हां. हं. हां. हां. हां.
तर बघा ॲलोवेरा जेल सगळ्यासाठी चांगली, की त्याने स्किन छान होते, आपल्या शरीराला, आपल्या त्वचेला पाण्याची गरज असते, तर त्या ॲलोवेरा जेलमध्ये ते पोषक तत्व असतं म्हणून ते आपल्याला मिळतं.
अच्छा. हो. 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 हो.
व्हिटॅमिन ईमध्ये सुरकुत्या कमी होतात.
हो.
जसं मग आपल्याला नाही का चेहऱ्यावर असे कोणाचे एक्सप्रेशन असतात असे असे असे, तर मग किंवा रिंकल्सही पडलेले असतात, तर मग ते रिंकल्स व्हिटॅमिन ई कमी करते आणि स्किनला तजेला मिळतो.
हो हो. हं. इने जातात. हो.
ओके.
ओके.
आणि हे कोकोनट ऑइल, बदाम ऑइलने तर स्किनचे रिंकल्स जातात, चेहऱ्याला पोषण मिळतं, त्वचा सतेज होते आणि स्किन छान छान होते.
हां. जातात.
तर बाजारात तर भरपूर क्रीम्स असतात, कदाचित त्या कधी कधी आहे ना एवढ्या परवडत पण नाही आणायला. आता मी तर ॲज अ ब्युटिशियन, तर माझा आयुर्वेद पण झालेला आहे, मी ऑइलही बनवते घरी.
हो. हो. हो.
तर मग ही ना Night cream आपली घरी बनवायची, मग मोनिकालाही देते, मीही घेते.
हो.
आणि मग ही जेल आपण रात्री छानसा चेहरा फेस वॉश करून घ्यायचा, चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि चेहरा धुतला की मग ही जेल लावून झोपून जायचं.
हो. हो.
आणि Night cream म्हणून ही आपण यूज करू शकतो, कारण यामध्ये दुसरं काहीच नाही.
ओके.
बघा आई, बघा क्रीम बेसची जेलची क्रीम बेस झाली. मग आम्ही काय करतो, ही अशी हे करून मी ना डब्यामध्ये भरून ठेवते.
ओके.
डब्यात भरून ठेवली की मग रात्रीसाठी वापरत येते मग ती. तर बघा आज मी ही Night cream दाखवली, तर बघा तुम्ही ट्राय करा, अशी क्रीम बनवा, Night cream, आणि चेहऱ्याला लावा.
cream बनव
कोणत्याही स्किनला लावली तरी चालते, फक्त खूप ड्राय स्किन असेल तर मी जे प्रमाण घेतलं तसंच घ्यायचं, म्हणजे कोकोनट ऑइल, बदाम तेल नाही का ते घ्यायचं.
चालते. हो.
पण जर ऑइली स्किन असेल तर याचं प्रमाण कमी करायचं, कारण शरीरामध्ये ऑलरेडी तुमचे ऑइल ग्लँड्स आहेत, तर मग त्यांना द्यायची गरज नाही.
हो. कमी करायचा. हो.
म्हणून मग तुम्ही थोडीशी थोडंसं ऑइल टाकू शकता, कारण प्रत्येक स्किनला तर नरिशिंग हवंच असतं.
अच्छा.
म्हणून मग ही आणि अशी करून डब्यात भरून ठेवायची.
हो. हो.
तर कशी वाटली तुम्हाला ही बनवण्याची Night cream?
Night cream.
<laughs> आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली नक्की सांगा, कमेंट बॉक्समध्ये टाका तुम्हाला आवडली का, आणि करून बघा, छान आहे बरं का ही.
हो.
याचं काहीच साईड इफेक्ट्स वगैरे काही नाही आहे, कारण हर्बल आहे, सगळं सगळं आपल्या घरामध्ये असतं.
छान आहे. होत नाही. हो.
ओके, व्हिटॅमिन ई नसतं तर व्हिटॅमिन ई आपण घेऊ शकतो, बाजारातून कॅप्सूल्स मिळतात, त्या 2 कॅप्सूल टाकल्या तरी चालतात.
हो.
ओके, तर मग तुम्हाला आवडली का आजची
व्हिडिओ?
व्हिडिओ? तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि काय आहे ते हाडाची ब्युटिशियन असल्यामुळे थोडंसं असं होतंच ना की चला आज मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना, माझ्या सगळ्या मुलींना, सगळ्यांना मी हे करून दाखवायला सांगितलं, दाखवलं, शिकवलं, काही जे काही येते.
हां.
हां, तर मग तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि माझ्या एवढ्या वर्षाचा अनुभव मी तुमच्याशी शेअर केला, तुम्ही शेअर करून दिला मला. Thank you, thank you very much. Jai Ambe.